श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वैशाख पौर्णिमा म्हणतात. याला बुद्ध पौर्णिमा आणि पिंपळ पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखले जाते. यंदा ही पौर्णिमा तेवीस मे म्हणजेच आज आहे. पौराणिक मान्यतेनुसार वैशाख पौर्णिमा ही भगवान बुद्धाशी संबंधित तीन महत्त्वाच्या गोष्टींसाठी ओळखली जाते. या दिवशी भगवान बुद्धाचा जन्म, बुद्धाची ज्ञानप्राप्ती आणि बुद्ध बुद्धाचे निर्वाण झाल्यामुळे विशेष मानली जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी अनेक महत्त्व आहे. त्यामुळे लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला एक दिवा सुद्धा लावायचा आहे, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, भगवान बुद्धांना बोधी वृक्षाखाली आत्मज्ञान प्राप्त झाले होते. बोधी म्हणजेच ज्ञान आणि बोध वृक्ष म्हणजेच ज्ञानाचे झाड आणि हे वृक्ष म्हणजेच पिंपळ. असे मानले जाते की भगवान बुद्धांनी पिंपळ वृक्षाखाली सहा वर्षे ध्यान केले. सहाव्या वर्षी पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञान प्राप्त झाले. त्या दिवसापासून बोधिवृक्ष हे बौद्ध धर्माचे सर्वात पवित्र प्रतीक बनले आहे. पौराणिक कथेत महात्मा बुद्धांना भगवान विष्णूंचा नववा अवतार म्हटले गेले आहे. बोधिवृक्ष हे बिहार राज्यातील गया जिल्ह्यातील महाबोधी मंदिर संकुलात असलेले पिंपळाचे झाड आहे. भगवान बुद्धांना पिंपळ झाडाखाली ज्ञान प्राप्त झाले होते. त्याचबरोबर पिंपळाची पूजा कशी करायची, तर बघा, बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आज तुम्हाला एका भांड्यात पाणी भरा आणि त्यात थोडेसे दूध घालून ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाशी तुम्हाला हे जल जे आहे ते अर्पण करायचे आहे. अर्पण करताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला झाडाच्या मुळाशी हे पाणी अर्पण करायचे आहे. तसेच पौर्णिमा किंवा शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणे खूप फायदेशीर ठरते. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करताना तेव्हा तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र असा आहे की आयु प्रजाम धनम धन्यम सौभाग्यम सर्व संपदम देही देव महावृक्षम तमम शरणम गतम, असा हा मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. याचा असा अर्थ असतो की पिंपळ देवता मला वय, संतती, समृद्धी, धनधान्य इत्यादी सर्व काही दे, मी तुला शरण आलो आहे. जर तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांचा काही त्रास असेल तर त्या ग्रहांच्या त्रासापासून सुटण्यासाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करताना शनिदेवाचा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की ओम शन शनेश्वराय नमः किंवा मग ओम प्राम प्रीम प्रोम सह शनेश्वराय नमः या मंत्रांचा तुम्ही जप करू शकतात.
त्याचबरोबर संध्याकाळी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला तिळाच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने लक्ष्मीची कृपा होत असते. जर तुम्ही रोज पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा मारत असाल तर अतिशय शुभ. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्याने शुभ फळ प्राप्त होत असते. तुम्ही एक, तीन, पाच किंवा मग सात किंवा मग नऊ, अकरा किंवा मग एकशे आठ अशा विषम संख्येमध्ये पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करणे शुभ मानले जाते. तर तुम्ही अशा प्रकारे रोज पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा मारू शकतात. बघा, पिंपळ वृक्षमध्ये पुढच्या भागामध्ये भगवान शिव, मधल्या भागामध्ये भगवान विष्णू आणि पिंपळाच्या मुळाशी ब्रह्माजींचा वास असतो असे म्हटले जाते. इतर भागांमध्ये वसु, रुद्र, वेद, ज्ञान, समृद्ध आणि कामधेनू यांच्यासह इतर देवी देवतांचा सुद्धा या पिंपळाच्या झाडावर ते वास असतो. त्याचबरोबर ग्रहांचा अशुभ प्रभाव सुद्धा कमी होत असतो. जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केले तर ग्रह सुद्धा शांत होतात. कुंडलीतील ग्रहांचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी रोज पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. राहू, केतू आणि शनीचा प्रभाव कमी करण्यासाठी पिंपळाचे झाड लावा आणि त्याला नियमितपणे जल अर्पण करा, जे जेणेकरून तुमच्या कुंडलीमध्ये जेही काही अशुभ ग्रहांचा प्रभाव असेल ते सुद्धा कमी होऊ लागेल. तर अशा प्रकारे आज आवर्जून तुम्हाला पिंपळाच्या झाडाची अशी प्रकारे पूजा करायची आहे. त्यामुळे लक्ष्मी देवीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि संध्याकाळी न विसरता तुम्हाला तिळीच्या तेलाचा एक दिवा सुद्धा तिथे लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडावर ते भगवान विष्णूंचा वास असतो, त्याचबरोबर लक्ष्मी मातेचा सुद्धा तिथे वास असतो. जर तुम्ही अशा प्रकारे पिंपळ वृक्षाची पूजा केली, जल अर्पण केलं तर तुमच्यावर ते भगवान श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला मिळेल. तर बघा, पौर्णिमा तिथीला लक्ष्मी माताच्या पूजासह भगवान श्री विष्णूंची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे जे जे काही तुम्हाला उपाय सांगितले गेले आहे किंवा म्हणजे काही सेवा सांगितले गेले आहे ते सुद्धा तुम्हाला आवर्जून आज न विसरता करायचे आहे. आजचा दिवस खूप अतिशय महत्त्वाचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा तिथी जी असते ते अतिशय महत्त्वाची असतं. जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्हाला सेवा आणि उपाय आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.